एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक महिन्याच्या 2 याप्रमाणे 12 वर्ष एकादशी केल्या होत्या. हे व्रत राजा अमरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी सुद्धा केलेले आहे. तर यावर्षी 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानले जाते. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षामधील एकादशी आणि एक शुक्ल पक्षामधील एकादशी. याप्रमाणे वर्षाला 24 एकादशी येतात आणि जर धोंड्याचा महिना आला तर 2 एकादशी या एक्स्ट्रा असतात, म्हणजे वर्षाला 26 एकादशी येतात. तर या 24 किंवा 26 एकादशीमध्ये 2 एकादशी या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरात अगदी कोणत्याही एकादशीचं व्रत केलं नसेल तरी पण तुम्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं जर व्रत केलं तर तुम्हाला संपूर्ण वर्षभराच्या 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ जे असतं तर ते तुम्हाला मिळत असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकादशीचे व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणते नियम माहीत असायला हवे, तसेच एकादशीचा उपवास कसा करावा, कोणत्या गोष्टींची माहिती असायलाच हवी याबद्दलची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला 12 महिन्यांच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजे 15 दिवसाला जी एकादशी येते ते तुम्हाला उपवास धरायचे असतील तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या 12 महिन्यांच्या एकादशी धरण्याची सुरुवात नक्कीच करू शकता. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशी व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे तर ते अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्यांना हे व्रत झेपतं त्यांनी सर्वांनी, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकता. आमच्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानव जन्म मिळाला आहे तर कोणतं व्रत वैकल्य उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं ते आपल्यासोबत जात असतं, त्यामुळे हे व्रत कधी सोडावं, 11 एकादशी करून सोडावं का 21 एकादशी करून सोडावं का, असं काहीही नाही. तुम्हाला जर हवं असेल तर आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत एकादशी व्रत हे तर आपण करू शकतो. बरेच जण हे करतात सुद्धा. जर हे व्रत सोडायचं असेल तर कोणत्याही एकादशीला हे व्रत तुम्ही सोडू शकता. याचं उद्यापन वगैरे असं काहीही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे vitthal मंदिर असेल तर तिथे जा. विठ्ठलाला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तर तो सांगा, कशामुळे तुम्ही हे व्रत सोडताय हे सांगा आणि मग तेव्हापासून तुम्ही हे व्रत सोडू शकता. तुम्हाला हवं असेल तर ज्या एकादशीला तुम्ही हे व्रत सोडणार आहात या दिवशी तुम्ही काही दानधर्म करून हे व्रत सोडू शकता किंवा अगदी pandharpur चं दर्शन घेऊन सुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे तर ते सोडलं तरी पण चालेल. एकादशीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास केला जातो. फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा उपवास सोडला जातो. आणि खऱ्या अर्थाने एकादशीचा उपवास हा दशमी तिथीच्या रात्रीपासून म्हणजे दशमी तिथीला सूर्य मावळला तेव्हापासून धरला जातो. तो दुसऱ्या दिवशी एकादशीचा संपूर्ण दिवस रात्रभर धरला जातो आणि द्वादशीच्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर स्नान वगैरे सगळं करून देवपूजा वगैरे सगळी करून मग हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. खास करून एकादशीचा जो उपवास आहे त्याला तांदूळ म्हणजेच भात खाल्ला जात नाही. यामागे सुद्धा काही कारणं आहेत जे मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्ही जर एकादशीचं व्रत करणार नसाल, 12 महिन्यांच्या एकादशी असू द्या, ते व्रत तुम्ही करत नसाल तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ चुकूनही खाऊ नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवू नये किंवा तो खाऊ नये. आणि एकादशीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा वर्ज्य केला जातो. स्पेशली कांदा हा तर चुकूनही खाऊ नये असं म्हटलं जातं. जे आता आषाढी एकादशीच्या दिवशी पहिल्यांदाच एकादशीचं व्रत करणार आहे आणि पुढे सुद्धा ते कायम चालू ठेवणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत भरपूर एकादशींचं व्रत केलं पण संकल्प घ्यायचा असतो हे माहीतच नव्हतं, त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत करताना पूजेच्या वेळी संकल्प घ्या आणि मगच पुढची पूजा करा. यासाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये तळ हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फूल देखील टाकायचं आहे. तसेच तुम्ही अगदी मंत्र देखील म्हणू शकता. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ देखील तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. तांब्यातून थोडंसं पाणी घ्यायचं आहे, ते आपल्या सर्वांगावर शिंपडायचं आहे. श्रद्धेने आणि भक्तिपूर्वक यथाविधी vitthal देवता, त्याचबरोबर तुमच्या घरात असणारा बाळकृष्ण, श्री विष्णू देवता यांचं तुम्ही पूजन करू शकता. यापैकी कोणत्याही एका देवतेचं तुम्ही पूजन करा. सर्व देव एकच आहे, फक्त त्यांचे अवतार किंवा रूपं वेगवेगळी आहेत. आपण अन्न ग्रहण करतो परंतु ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी 15 दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा. त्याचबरोबर मासिक पाळी आलेली असेल किंवा सूतक जर असेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी आलेलं असेल तर या वेळेला तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तसेच एकादशीच्या दिवशी होम तसेच हवन करण्याची पद्धत नाही, त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारचा होम किंवा हवन विधी करू नका. तसेच जो व्यक्ती सर्व एकादशींचे पालन करतो तर त्याला तिथी, वार, नक्षत्र यांची चांगली माहिती राहते. एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते.
जो व्यक्ती एकादशी करतो त्यांचं पूर्वकर्म शुद्ध होतं. म्हणजेच काय, त्याने अगोदर काही पापकर्म केलेले असेल तर ते सुद्धा एकादशी केल्यामुळे मिटतं. एकादशी करणाऱ्याची एकाग्रता वाढते. ज्यांना व्यवस्थित खाऊन पिऊन सुद्धा सतत भूक लागते किंवा खाऊ खाऊ सुटते त्यांनी एकादशीचं व्रत अवश्य करावं, जेणेकरून तुम्हाला अन्नाचा त्याग करणं काय असतं किंवा उपवास करणं काय असतं हे चांगल्या पद्धतीने समजेल. त्याचबरोबर विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन सुद्धा यामुळे वाढते. आषाढी एकादशी असो किंवा कोणतीही एकादशी, तुम्ही जर vitthal गायत्री मंत्र म्हणाला तर तुम्हाला नक्कीच मन शांती लाभेल. तुमच्या मनात जे काही उलट सुलट विचार येतात, जो काही तुम्हाला ताणतणाव असतो तर तो देखील निघून जाईल असे म्हणतात. तर vitthal गायत्री मंत्र असा आहे, ओम भक्त वरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. आता तुम्हाला तुळशी गायत्री मंत्र सांगते. हा मंत्र तुम्ही तुळशीजवळ म्हणू शकता, सकाळी पूजेच्या वेळी किंवा संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळी. तर संध्याकाळी तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावा. तुमच्याकडे गाईचं तूप नसल्यास तुम्ही तेल वापरलं तर त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये चिमूटभर हळद टाकायला अजिबात विसरू नका. तुलसी गायत्री मंत्र असा आहे की ओम तुलसी देवे विद्महे विष्णुप्रियायच धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. तर हे दोन्ही मंत्र तुम्ही या एकादशीच्या दिवशी आवर्जून म्हणावा किंवा अगदी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी किंवा vitthal vitthal जय हरी vitthal हा मंत्रसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. तुमच्या मोबाईलवर हरिपाठ ऐकू शकता, vitthal रुक्मिणीची आरती म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो द्वादश मंत्र आहे तर तो देखील अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. एकादशीचा उपवास नेमका कधी आणि कशा पद्धतीने धरायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते, जी अत्यंत महत्त्वाची आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी जी दशमी तिथी येते तर दशमीच्या रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे दशमीच्या रात्रीपासून तुम्ही एकदा उपवास धरला की द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर हा उपवास सोडायचा. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथी येते तर दशमी तिथीच्या तुम्ही दिवसभरात जेवण करू शकता. तुम्हाला जे पदार्थ खायचे ते तुम्ही खाऊ शकता, पण दशमीच्या रात्री जेवायचं नाही. तुम्हाला जर असं वाटलं की मी दशमी तिथीच्या दिवशी दिवसभरात खूप सकाळी वगैरे जेवले आहे आणि मला भूक लागू शकते, तर तुम्ही दशमी तिथीच्या सूर्यास्ताच्या आत कधीही जेवण करा. एकदा की सूर्य मावळला की यानंतर दशमीला जेवण करू नका. आणि भलेही तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण केलेलं असेल तरी पण तुमच्या जेवणामध्ये भात खाऊ नका. भात न खाण्याचं कारण काय आहे हेही मी तुम्हाला सांगते. पण दशमी तिथीच्या रात्रीपासून तुम्ही उपवास सुरू केला की त्याचा अर्थ काय होतो की दशमीच्या दिवशी तुम्ही एकभुक्त राहत आहात, म्हणजे एकदाच जेवण केलेलं आहे. यानंतर एकादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला की मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये भाताचा समावेश करायचा नाही. हा नियम फक्त एकादशीसाठीच लागू आहे. त्याचबरोबर तुमच्या उपवास सोडण्याच्या पदार्थांमध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आता या पद्धतीने हे एकादशी व्रत केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा हे नियम पाळतात, कारण हे अगदी जुन्या काळापासून चालत आलेले नियम आहेत. तसेच एकादशीची जी काही झाडझूड असते ती आदल्या दिवशीच करून ठेवतात. एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या झाडांची पानं देखील तोडत नाही. बरेच जण या दिवशी शेतामध्ये सुद्धा जात नाही. तर याचं खरं कारण आहे की आपल्याकडून कोणत्याही जीवजंतूचा नकळतपणे अंत होणार नाही. म्हणजे इतकं सात्विक पद्धतीने हे व्रत केलं जातं की आपल्याकडून कोणत्याही जीवाला हानी पोहोचता कामा नये आणि त्याचं पातक आपल्या माथी येता कामा नये. पण आजकाल जीवनशैली बदललेली आहे, पण जेवढे शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही नक्की पाळायच्या आहे. एकादशीच्या व्रतामध्ये काय काय खावं हा प्रश्न बरेच जण विचारतात. तर या व्रतामध्ये तुम्ही साबुदाणा, भगर, बटाटा व त्याचे पदार्थ खाऊ शकता. तसेच दूध किंवा दुधाचे काही पदार्थ खायचे असतील की जे उपवासाला चालतात तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तसेच तुम्ही फक्त या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत जर करायचं असेल तर ते अगदी काळजीपूर्वक करा. सूर्योदयाच्या अगोदर तुम्हाला काही जर उपवासाचं खायचं असेल तर ते तुम्ही खाऊन घ्या. पाणी प्यायचं असेल तर पाणीही पिऊन घ्या. पण एकदा की सूर्योदय झाला की त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत काहीच खायचं नसतं किंवा अगदी प्यायचंही नसतं. यामुळे जर आपल्या शरीराला काही त्रास होणार असेल तर फक्त फळांवर हा उपवास करायचा आहे. तसे तुम्ही करू शकता. ज्या महिला गर्भवती आहे त्यांना शक्य असल्यास किंवा उपवास निघणार नसेल तरच तुम्ही काळजी घेऊन उपवास करायचा आहे. एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की एकादशीच्या उपवासामध्ये तुम्ही जर खिचडी खात असाल, भगरीचं काही खात असाल आणि त्यावर तुम्हाला लिंबू पिळून खायला आवडत असेल तर ते या दिवशी टाळा. त्याचबरोबर लिंबू पाणीसुद्धा या दिवशी घेऊ नका. मग तुम्हाला लिंबाचा रस प्यायचा असेल किंवा तुम्हाला लिंबाचं दुसरं काही खायचं असेल, लोणचं वगैरे खात असाल तर उपवासाचं, तर ते सुद्धा तुम्ही अगदी खाऊ नका. लिंबू या दिवशी मेन म्हणजे कापायचं नसतं. एकादशीचा हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो त्याचा पूर्वकर्म शुद्ध होतं, विहित कर्माचे आचरण आणि ज्ञानार्जन सुद्धा वाढते. त्यामुळे एकादशी व्रत जे आहे तर हे तुम्ही आवर्जून करा. तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहे तर ते तुम्हाला हे व्रत असेल तर हा उपवास असेल किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना एकादशीचं व्रत नसेल तरीसुद्धा तुम्हाला ते खायचं नाही. आणि चुकून जर तुमचे हे एकादशीचे व्रत मोडले तर काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर अशा वेळेला तुम्हाला देवाकडे क्षमा याचना करायची आहे आणि जे काही तुम्ही खाल्लं असेल त्यावर तुम्हाला दिवसभर राहायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत राहायचं आहे, काहीच खायचं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपवास आहे एकादशीचा तर तो नक्कीच सोडू शकता. तुम्ही समजा चुकून काही खाल्लं असेल तर तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता. समजा जर तुमचं एकादशीचं व्रत जर चुकून मोडलं तर अशा वेळेस अगदी तो उपवास तुम्ही द्वादशीच्या दिवशी देखील करू शकता. मग द्वादशीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी आपण उपवास करायचा आहे आणि हा जो उपवास आहे तर तो तुम्ही त्रयोदशीच्या दिवशी सोडायचा आहे. प्रायश्चित्त म्हणून द्वादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. जर तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला खूप वाईट वाटतंय की माझा एकादशीचा उपवास आता मोडला, मी काय करू, तुमच्या मनातून ही गोष्ट जात नाही, तर मात्र तुम्ही द्वादशीच्या दिवशी हे व्रत आहे तर ते करू शकता. आता बऱ्याच जणांना जो प्रश्न पडलेला आहे की तांदूळ का खायचे नसतात. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते. ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला होता. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे मानले जाते. म्हणून भात जो आहे तर तो एकादशी तिथीला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि दुसरं वैज्ञानिक कारण असं की तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. याच वेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी काय आहे की एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे, ते म्हणजे की ही जी पथ्य आहे तर ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहे. याचे पालन करायचे असले तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीसुद्धा साध्य होईल. म्हणून हे का कशासाठी याचा विचार करण्यापेक्षा पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करूनच जे काही पथ्य असतील, नियम असतील तर ते लावलेले आहे. हे लक्षात घेऊन हे जे व्रत आहे तर ते श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील, पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी सांगितल्याप्रमाणे की देव हा भीतीचा विषय नाही तर भक्तीचा विषय आहे. त्यामुळे न घाबरता न भीता श्रद्धेने आणि विश्वासाने हे आषाढी एकादशीचं व्रत करा. यापूर्वी तुम्ही कधीही केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही वर्षानुवर्षे हे व्रत करत असाल तरी अगदी भक्तीने विश्वासाने हे व्रत करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.